आपण महिला सकाळी उठल्या उठून स्वतःकडे लक्ष न देता कामाला लागतो. आपल्याला सकाळी आरशात बघायला सुद्धा वेळ नसतो. घरातल्या कामामुळे आपण स्वतःलाच विसरतो. घरची कामे तर महत्त्वाची आहेच, पण त्यासोबत स्वतःकडे लक्ष देणं पण गरजेचं आहे. म्हणून मी 8 दिवसा अगोदरच आपल्या रुटीनमध्ये स्किन केअरसाठी आणि आपले केस हेल्दी राहण्यासाठी एक गोष्ट ॲड केली आहे, ती म्हणजे माचा हिरवा चहा. हा चहा पिल्याने माझी स्किन इतकी हेल्दी झाली आहे, सोबत ग्लो पण आला आहे चेहऱ्यावरती, स्किन पण चमकायला लागली आहे. तुम्हाला पण माझ्यासारखीच ग्लोईंग चमकदार स्किन हवी आहे आणि सोबत केस पण लांब चमकणारे हवे आहे तर आजच आपल्या रुटीनमध्ये ॲड करा हा माचा हिरवा चहा. हा चहा बनवण्यासाठी फक्त घरच्याच वस्तू लागणार आहे, एकही पैसे खर्च करण्याची गरज नाही आहे. तर मी घेऊन आलेली आहे तुम्हाला माझ्या घरच्या बॅक साईडने जे छोटेसे गार्डन आहे तिथे. तर इथून आपल्याला घ्यायचे आहे, हे बघा इथे तुळशीचे झाड आहे. तर माचा हिरवा चहा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तुळशीचे पत्ते. तर तुळशीचे पत्ते मी इथे मुठभर घेऊन घेते. तुळशीच्या झाडाचे चांगले चांगले पत्ते इथे पाहून मी तोडत आहे, तुम्ही पण असेच करा. तर पहिली गोष्ट आपल्याला इथे लागणार आहे अगोदर तुळशीचे पत्ते. तर इथे मी मुठभर तुळशीचे पत्ते घेऊन घेते. तर बघू शकता झाडावरती पाणी आहे, 2-3 दिवस झाले आहे कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचे आहे लिंबूच्या झाडाचे पत्ते. तर याला सर्वात आधी छान धुवून घ्यायचं आहे निंबूच्या पानाला आणि तुळशीच्या पानाला. तर बघू शकता इथे व्यवस्थित मी धुवून घेतलेला आहे. निंबूचे पाने आणि तुळशीचे पाने व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मुठभर पाने तुळशीचे आणि 6 पानं मी इथे लिंबूच्या झाडाचे घेतलेले आहे. तर ह्या पाण्याला आपल्याला बघू शकता इथे मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि यामध्ये 2 कप मी इथे पाणी ॲड करणार. तुळशीचे पाने खूप आपल्या केसांसाठी फायदा करतात. तसं तर सगळ्यांच्याच घरी तुळशीचे झाड असते, पण याचे फायदे कोणालाच माहीत नाही आहे अजूनपर्यंत. तुळशीचे पाने आणि निंबूचे पाने दोन्ही या पाण्यामध्ये उकळायला टाकूया. तर बघू शकता गॅस पण मी लोच ठेवली आहे आणि तुळशीचे पाणी आणि निंबूचे पाणी या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे. 10 ते 15 मिनटं या पाण्यामध्ये आपल्याला असं उकळू द्यायचे आहे पाने. तुळशीचे पाने आणि निंबूचे पाणी या पाण्यामध्ये तोपर्यंत उकळू द्यायचे आहे, थोडेसे पकू द्यायचे आहे, जोपर्यंत या पानांचा अर्क या पाण्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत. तर बघू शकताय आता इथे झाला आहे आपला चहा. तर आपण या चहाला आता गाळून घेऊया आणि गाळल्यानंतर लगेच तुम्हाला प्यायचा नाही आहे. 5 मिनटं वेट करा थंड होईपर्यंत. थोडंसं नॉर्मल थंड झाल्यानंतर मग तुम्ही प्या. हा चाय आजपासूनच तुम्ही आपल्या रुटीनमध्ये ॲड करा, खूप फायदा देणार तुम्हाला. आणि मी पण हा चाय 8 दिवसापासूनच ट्राय करत आहे आणि खूप मला फायदा झालेला आहे. माझी स्किन इतकी ग्लो करायला लागली आहे, सोबत माझ्या केसांना पण खूप फायदा झाला आहे. तर बघू शकताय माझी स्किन खूप सॉफ्ट झाली आहे. अगोदर माझ्या स्किनवरती खूप पिंपल्स होते, ते पण पूर्ण गायब झालेले आहे आणि स्किन इतकी हेल्दी, ग्लोईंग, चमकदार झालेली आहे. तुम्ही पण आजपासूनच हा चाय ट्राय करा. माचा हिरवा चाय पिल्याने स्किन तर ग्लोईंग होतेच आणि सोबत केस पण चमकायला लागते, वांग पिंपल्सची समस्या पण दूर होते.